शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय घाटी येथे गुरुवारी परिचारिकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं असून पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेच्या आधारेच काढावी ही संघटनेची आग्रही भूमिका आहे.
यावेळी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्षा इंदुमती थोरात, शासकीय परिचारिका संघटना छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष शुभमंगल भक्त, द्रौपदी कर्डिले, महेंद्र सावळे, प्रतिभा अंधारे, कालिंदी इधाटे, वंदना कोळनूरकर, प्रवीण व्यवहारे, नवाज सय्यद आदींसह परिचारिका उपस्थित होत्या. पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेच्या आधारेच काढावी ही संघटनेची आग्रही भूमिका आहे. संघटनेतर्फे अनेक वर्षांपासून या पदाच्या पदोन्नतीसाठी पत्रव्यवहार तसाच बैठकीद्वारे चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला असूनही सदर पदोन्नत्या प्रलंबित असत. त्यामुळे परिचर्या संवर्गामध्ये संतप्त भावना निर्माण झालेल्या आहेत. अखेर परिचारिकांना न्याय देण्यासाठी आंदोलनात्मक पवित्रा घेण्यात आला असून लाडक्या बहिणींना न्याय देण्याची मागणी केली आहे. परिचर्या संवर्गाच्या सर्वकक्ष पदोन्नती ही महत्त्वाची मागणी आहे. तसेच परिचारिकांना मिळणारे भत्ते, विशेषतः परिचर्या भत्ता, ग्रामीण रुग्णालयातील परिसेविका पद पुनर्जीवित करणे, बंधपत्रित परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करणे, बक्षी समिती खंड 2 मध्ये परिचर्या संवर्गावर झालेला अन्याय दूर करणे, परिवीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून अधिपरिचारिका पद वगळावे या आणि इतर अनेक जिव्हाळ्याच्या मागण्या निवेदनात म्हटल्या आहेत.
आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे.
या आंदोलनाचा फटका रुग्णसेवेवर किती?
या आंदोलनाचा फटका रुग्णसेवेला नक्की बसणार आहे. रुग्णांचे कुठले हाल होऊ नये ही आमची इच्छा आहे, परंतु मास कॅज्युअलिटी जर आली समजा एकाच वेळेत पण.